देशात लागू झालेल्या सुधारित जीएसटी दरांमुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. आरोग्य क्षेत्रासोबतच विमा क्षेत्रातही नागरिकांना या नवीन सुधारणांचा अधिक लाभ मिळणार असून याबद्दल नाशिकमधील नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नवरात्रीच्या घटस्थापनेपासून जी एस टीच्या दरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी कपात झालेली आहे त्याच्याने सर्वसामान्य माणसांचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे प्रभावित झालेलं आहे. सर्वसामान्य वस्तूंचे त्यांचे दर कमी झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या हातामध्ये चांगला सेव्हिंग त्यांचं बऱ्यापैकी झालेलं आहे आणि त्यांना आपलं जीवन जास्त चांगल्या पद्धतीने जगता येणार आहे.
आता ह्या नवीन सरकारच्या नियमामुळे अठरा टक्के अधिभार कमी झाल्यामुळे त्यांना आता फक्त इन्शुरन्स कंपनीचे प्रीमियम भर भरण्याचीच भरावी लागणार आहे आणि अठरा टक्क्यांचा अधिभार द्यावा लागणार नाही. त्यामुळे प्रीमियमची रक्कम फार मोठ्या प्रमाणात कमी होईल, म्हणजे जवळजवळ वीस टक्के प्रीमियम कमी होईल त्यांचं.